साधारणतः वीस वर्षापासून सासष्टी तालुक्यातील अनेक भागात दिसणारी मिठागरे हळूहळू नामशेष झालेले आहेत मीठ उत्पादनातील वाढलेली व्यावसायिकता जलप्रदूषणाचा मुद्दा कामगाराची अनुपलब्धता व घटणारे नफ्याचे प्रमाण अशी अनेक कारणे मिठागरे नष्ट होण्यामागे आहेत अजूनही राज्य सरकारकडून आवश्यक सहकार्य केल्यास मीठ उत्पादनासाठी पुढे सरसावण्याची तयारी काही शेतकरी दाखवत आहेत सो आम्ही पोले अशा मीठ काटाले आनी जायत लोक चोवपाकूय येतालो म्हणजे अशक काटाय का ते दिसतालें चोवपाक दिसताले आतां आणि आता आमगे केरां कांय ना अशा चोयतो म्हळ्यार सोगले गोरे पाड आनी आणि वाटूय नाय न आनी मँग्रोव्ज सोगले शेतांओपात वाट ना आता तें स्टार्ट कोण आमक जयतो दिसपेज आोतून कोता आल्या आणि

आणि आत् कोता गरमेटाने कितें को हेल्प कोपे ते आमगे बोंद झालं किया चोवीस पंचवीस वर्ष झाली बोंद जाल्यार मीठ काढपांचे पण आता ते स्टार्ट कोता आल्या गोरमेंटान ते आता पोली मॅर कोण एशें कोन्न धाक धाकले बांधे कोू पोटाय ते कोणी मोठा तेशक आता ते कोता आल्या कितें हेल्प कोडा कोणाघोर आयंक कोंडा हाय तें एक गावात इथे एक ऑक्युपेशन असले हे जायते आमगेले मीठ काढाले આ હવે લાહપણી આસોના અગ્રણ યેલો ભોતાલી હમે અઠ પૂર્ણ આજ આજ ચોપા ગયા વીસ પંચવીસ વર્ષ મજા અસતોલી આ જગર બંધ હં આજ તેના માક ઉગડા આ માર્કેટા સોલ્ટ એ ખબરના તે તેણી તે બ્રૅન્ડ પ્રોમોટ કોઈ મૂન એમ ગોંઈરા બંધ ગે ક્વેશન માગલો આજ આજ એજ આપણે ગોંઈ પ્રોમોટ જા आज आमगेले गोयकार सारखे बरे एंटरप्रेनर जॉन असले हे मार्केटात पण आज ते बोंद कोण आज त्यांबार का काबार दोल्ला आहे आणि आज काबार कोण आज हिंगा जे ओवर आय ते सोगले पाड झाले आज तुमचे मॅनग्रोव्ज आज, आज जे न्हू कितू पोस आता मॅनग्रोव्जरां पावलो आह हेजे काय गोरमेंट लक्ष घेना वकोद भाषण कोतय सगळी इव्हेंट कोतय तिंग उलयताय तितले प्रॅक्टिकल सारखे प्रॅक्टिकल जे आमगेले जे मनीस आय त्यां ते त्यांच्या पावपा जाय સારકે એ પ્રેક્ટિકલ ઇમ્પ્લિમેન્ટેસન જાવપા જાય જે મનીસોતા આઈડેટિફાઈ કોણ સપોર્ટ તે એ મેન જાવપા જલૈલે જાયના ગ્રાઉન્ડ વર્ક ગ્રાઉન્ડ વર્ક મનશા એં હેલ્પ કરવ રિવાઈ કોપા તેપોર્ટ કરવો ક્યાં आज ते गोडे ते तितू एज्युकेटेड असोनही असले पण जे आज एज्युकेशन टेक्नॉलॉजी सगळी येलिमेंट कोण त्यां गाईड कोण त्या लोकांकडे ट्रेडिशनल असलोले त्यांर भाषेन कोरोप नेक्स्ट जनरेशन ते आम दोतले जे आमचं सामान गोयकारांनी सो आमका भरपूर मिठाचे हे आज तुम्ही जाणाशी पे वीस रुपयान पेळ्या पण आमगेले एक धोबे झाला व्हडलो तो ते टू फिफ्टी तेशक इंकताली